शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचा खामगाव तालुका अध्यक्ष माधव मोतीराम पांढरे उर्फ माधव पाटील यांच्यावर शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक करून आत्महत्या आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गंभीर गुन्हा रामटेक पोलिसात दाखल झाला होता. दरम्यान पोल पो खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनलाही गुन्हा दाखल झाल्यानंतर माधव पाटील हे बेपत्ता होते. भूमिगत असलेल्या माधव पाटील यांनी आज दुपारी स्वतःच्या राहत्या गावी गाव गौंडाळा येथे उंदीर मारण्याचे औषध प्राशन केल्याची घटना समोर आली आहे. दरम्यान खामगाव येथील सामान्य रुग्णालयातून त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथे हलविण्यात आले आहे. रामटेक येथील आनंद खते या शेतकऱ्याने फसवणुकीमुळे आर्थिक संकटात सापडल्याने दोन एप्रिल रोजी जंगलात झाडाला फाशी घेऊन आत्महत्या केली होती. त्याच्या सुसाईड नोटमध्ये माधव पाटील, त्यांची पत्नी अंजली पाटील, युनियन बँकेचे मॅनेजर आशिष गोंडाने व विश्वास लावधरे यांनी संगनमत करून फसवणूक केल्याचा उल्लेख आहे. माधव पाटील यांनी शेतकऱ्यांना शेडनेट हाऊस हाऊससाठी सबसिडी कर्ज मिळवून देण्यासाठी आमिष दाखवून लाखो रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. रामटेक व खामगाव ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर माधव पाटील हे भूमिगत होते. दरम्यान आज दुपारी अडीच वाजताच्या सुमारास त्यांनी त्यांच्या मूळ गावी येथे विषारी औषध प्राशन केले. त्यांना अत्यवस्थ अवस्थेत खामगावातील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी अकोला येथे हलविण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. मोठ्या नेत्यांसोबत फोटो काढून बँक अधिकाऱ्यांवर दबाव टाकत आर्थिक व्यवहार करणारा माधव पाटील अल्पावधीतच महागड्या गाड्यामध्ये फिरू लागला होता. दरम्यान आता त्याची स्वतःची प्रकृती स्थिर असल्याची माहितीही सूत्रांकडून मिळाली आहे. सध्या अकोला येथे हलविण्यात आलेले माधव पाटील यांच्या प्रकृतीबाबत अधिक अपडेट मिळू शकला नाही.